नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार आहे आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर परत एक सर्व राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज मध्ये आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्व घेऊ पूर्व दरम्यान पश्चिम विदर्भामध्ये आज ह्या म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे तीन दिवस विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा तेवीस सप्टेंबर चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर पुणे त्याच्यानंतर नाशिक सिन्नर ना, जुन्नर त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी जसं राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो या सव्वीस तारखेपर्यंत काही भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे नाशिक मुंबई त्याच्यानंतर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर संभाजीनगर मालेगाव मालेगाव त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा सांगली सोलापूर कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात